मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काम, काळ आणि मजूर यावरील अत्यंत महत्त्वाची उदाहरणे बघणार आहोत. हा आपला व्हिडिओ क्रमांक चौथा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण काळ, काम आणि मजूर यावरील अत्यंत महत्त्वाची उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पहिला व्हिडिओचा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. ठीक आहे, ए आणि बी येथे दोन व्यक्ती आहे. ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजे बीला जेवढे काही वेळ लागत असेल, म्हणजे समजा बीला जर 10 दिवस लागत असेल एखादं काम करायला, तर एला फक्त 5च दिवस लागते. ठीक आहे, ए हा बीपेक्षा कसा आहे, दुप्पट वेगाने कार्यक्षम आहे. जर बी हा एक काम 30 दिवसात करतो. ठीक आहे, आता ए हा बीपेक्षा दुप्पट वेगाने काम करतो आणि येथे बीचं काम दिलेलं आहे, बीला एक काम करायला 30 दिवस लागतात. आणि आता यामध्ये तिसरा व्यक्तीसुद्धा आहे सी नावाचा. सी हा ते काम 45 दिवसात करतो. तर ए बी सी तिघे मिळून ते काम किती दिवसात संपवेल? ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, येथे तीन व्यक्ती आहे, A B C, A B आणि सी, तीन व्यक्ती आहे. या तीन व्यक्तीपैकी तुम्हाला बीची कार्यक्षमता दिली आहे किती, बीला एक काम करायला 30 दिवस लागतात. जर बीला 30 दिवस लागत असेल आणि ए हा बीपेक्षा कसा आहे, दुप्पट वेगाने काम करतो, म्हणजेच एला 15 दिवस लागतील. ठीक आहे, आणि सी हा ते काम 45 दिवसात करतो. सीचं कार्यक्षमता दिली आहे इथे 45 दिवसाची, म्हणजेच सीला एक काम करायला 45 दिवस लागतात. तर तुम्हाला विचारलं आहे की या तिघांनी मिळून जर काम करायला सुरुवात केली तर ते काम किती दिवसात पूर्ण होतील. ठीक आहे, आता बघा अत्यंत सोपी आहे. सुरुवातीला लसावी, या तिघांचा लसावी घ्या, 15, 30 आणि 45 यांचा तुम्हाला घ्यायचा आहे लसावी. लसावी किती होतो तिघांचा लसावी? बघा, लसावी काढण्याची सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. अशी संख्या बघा की त्या संख्येला तिघांनाही भाग गेला पाहिजे. मग 45चा पाढा म्हणा, 45 दोन्ही 90 होतात, 90ला 30न भाग जातो का? जातो. 15 जातो का? जातो. म्हणजेच लसावी किती झाला मित्रांनो? लसावी झाला 90. लसावी तिघांचा लसावी 15, 30 आणि 45चा लसावी किती? 90. आता 90 आणण्यासाठी 15ला तुम्हाला कितीनं गुणावं लागेल? तर 15 सखा 90, 15 सखा 90.
30 त्रिक 90, 30 त्रिक 90 आणि 45 दोने 90. या तिघांची करा बेरीज. तुम्हाला तिघां मिळून काम विचारलं आहे, मग तिघांची करा बेरीज. 6 3 9, 9 2 11, म्हणजे 90 भागेला 11, 90 भागेला 11 आणि 90ला 11ने भाग द्या. 90ला 11ने भाग दिल्यास 11 8 88, उरले किती 2. म्हणजे याला तुम्हाला लिहायचं आहे 8.2/11, 8.2/11 दिवस लागतील. तिघांनी मिळून जर काम केलं तर 8.2/11 दिवस लागतील. पर्याय क्रमांक पहिला. अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता प्रश्न क्रमांक दुसरा तुम्हाला दिला आहे की ए नावाचा व्यक्ती ए हा एक काम 40 दिवसात करतो. ठीक आहे, एची कार्यक्षमता दिली आहे. ए हा एक काम 40 दिवसात करतो. त्याच्यानंतर बी हा 50 दिवसात करतो. बी हा एक काम 50 दिवसात करतो आणि सी हा 60 दिवसात करतो. ठीक आहे, सीला 60 दिवस लागतात, एला 40 दिवस, बीला 50 दिवस आणि सीला 60 दिवस लागतात एक काम करायला. ठीक आहे, आता नंतरची कंडिशन बघा, काय म्हणणं आहे की एने 8 दिवस काम केले <clears throat> व तो सोडून गेला. त्यानंतर उरलेले कामातील अर्धे काम बीने संपविले व तो सुद्धा सोडून गेला. यानंतर उरलेले काम सी किती दिवसात करेल? बघा, अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता तुम्हाला प्रश्नामध्ये तिघां मिळून काम केलेलं आहे का असं दिलेलं नाही, तुम्हाला इथे सेपरेट सेपरेट काम दिलं आहे. ठीक आहे, मग लक्षात घ्या, एला एक काम करायला 40 दिवस लागतात. लक्षात घ्या, एला एक काम करायला 40 दिवस लागतात, पण त्यांना 40च्या 40 दिवस काम केलं का? नाही, फक्त त्यांना किती दिवस काम केलं? 8 दिवस काम केलं. म्हणजेच 8 पंचे 40, बघा 8 1 8, 8 पंचे 40, म्हणजेच 1/5 काम केले. ठीक आहे, त्याला एक काम करायला 40 दिवस लागतात, पण त्यानं 40च्या 40 दिवस काम केलं नाही मित्रांनो, फक्त त्यांना 8 दिवस काम केलं, म्हणजेच 1/5 काम केलं. मग 1/5 काम केलं तर शिल्लक काम किती आहे बघा, शिल्लक काम आहे बघा, पाचातला एक भाग केला आहे, म्हणजेच पाचातला 4 भाग शिल्लक आहे, म्हणजे 4/5 शिल्लक आहे. ठीक आहे, आता हे जे काम आहे 4/5 काम, याचे अर्धे काम बी न केले बघा, त्यानंतर उरलेले कामातील अर्धे काम बी ने संपविले, म्हणजे याचे अर्धे काम, आता शिल्लक काम 4/5 आहे, याचे अर्धे काम बघा किती होते, अर्धे काम अर्धे काम म्हणजेच 4/5ला 2 न भागायचं आहे, म्हणजे 4/5 गुणिले याच्यात अपॉनमध्ये 2/1 आहे, म्हणजेच 2/1चं उलटं करून टाका, 1/2, बे एक बे, बे दोन चार, म्हणजेच 2/5. ठीक आहे, एवढं काम कोणी केलं? बी न केले, बी ने केले. ठीक आहे, बी ने अर्धे काम केले. मग बघा 4/5चं अर्ध काम 2/5 बी न केलं, म्हणजे आता परत शिल्लक काम किती आहे? शिल्लक काम आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या मित्रांनो. बघा शिल्लक काम होतं 4/5, त्या 4/5चं अर्ध काम बी न केलं, म्हणजेच त्यांना 2/5 काम केलं. आता याचं अर्ध काम एवढं आहे, म्हणजेच परत 2/5 काम काय आहे? शिल्लक आहे. आता 2/5 काम कोणाला करायचं आहे? सीला करायचं आहे. सीची कार्यक्षमता काय आहे? 60 आहे. सीला एक काम करायला 60 दिवस लागतात, म्हणजेच बघा 5 1 5, 12 पंच 60 आणि 12 दोन्ही 24. तुम्हाला विचारलं आहे सीनं शिल्लक काम यानंतर उरलेले काम सीने किती दिवसात संपवले? तर शिल्लक काम सीने 24 दिवसात संपवले. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा बघा, ए व बी दोन व्यक्ती आहे. ठीक आहे, ए आणि बी दोन व्यक्ती आहे. ए आणि बी एक काम अनुक्रमे 20 दिवसात आणि 30 दिवसात पूर्ण करतात. बघा ए नावाचा व्यक्ती आहे आणि बी नावाचा व्यक्ती आहे, यांना अनुक्रमे एला 20 दिवस लागतात आणि बीला 30 दिवस लागतात. एक काम करायला एला 20 दिवस, बीला 30 दिवस लागतात. ते एने काम करण्यास सुरुवात केल्यावर 10 दिवसानंतर बी त्याला येऊन मिळाला. ठीक आहे, म्हणजेच एने काम करायला सुरुवात केली, एने काम करायला सुरुवात केल्यानंतर 10 दिवसानंतर बी हा व्यक्ती त्याला येऊन मिळाला आणि दोघे मिळून ते काम करायला त्यांनी सुरुवात केली. तर उरलेले काम आता दोघे मिळून किती दिवसात संपवेल? ठीक आहे, बघा अतिशय सोपं आहे. एची कार्यक्षमता आहे, एला एक काम करायला 20 दिवस लागतात. ठीक आहे, आता बी हा 10 दिवसानंतर येऊन मिळाला, म्हणजेच 10 दिवस त्याने ए एकट्याने काम केले, म्हणजेच एचे काम किती आहे? 0 0 कॅन्सल, 1/2. ठीक आहे, 10 दिवसानंतर बी मिळाला आहे, म्हणजेच 10 दिवस एने काम केलं आहे. मग एनं किती काम केलं मित्रा? 1/2 काम केलं आहे. मग 1/2 काम केलं आहे तर शिल्लक किती आहे? शिल्लक बघा, एची कार्यक्षमता आहे 20 दिवसाची, म्हणजे एक काम करायला एला 20 दिवस लागतात, त्यानं 10 दिवस ऑलरेडी काम केलं आहे, म्हणजे त्यानं अर्ध काम संपवलं, शिल्लक किती आहे? अर्ध आहे. ठीक आहे, अर्ध काम शिल्लक आहे. आता हे अर्ध काम ए आणि बी दोघा मिळून त्यांना संपवायचं आहे. मग ए आणि बी मिळून त्यांना किती दिवस लागतात ते सुरुवातीला काढून घ्या. दोघांना मिळून ए आणि बी मिळून काम जर काढायचं असेल तर काय आपलं सूत्र आहे? एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय, म्हणजे दोघांचा एकदा गुणाकार, दोघांचा एकदा गुणाकार भागेला दोघांची एकदा बेरीज, 30 आणि 20 50, 0 0 कॅन्सल, 5 1 5, 5 चौक 20 आणि 4 त्रिक 12. म्हणजे दोघांनी मिळून जर काम केलं तर त्यांना किती दिवस लागतात मित्रांनो? 12 दिवस लागतात. ठीक आहे, मग आता हे जे शिल्लक आहे, शिल्लक काम किती आहे? शिल्लक काम आहे 1/2. हे शिल्लक काम या दोघांनाही मिळून करायचं आहे. दोघांनाही मिळून किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. म्हणजेच अर्ध काम किती दिवसात होईल? 12च्या अर्धे, अर्ध काम किती दिवसात होईल? 6 दिवसात होईल. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न होता. म्हणजेच तुम्हाला काय म्हटलं आहे की दोघांची कार्यक्षमता दिली आहे, ए आणि बी नावाच्या व्यक्तींची कार्यक्षमता दिली आहे. एला 20 दिवस लागतात, बीला 30 दिवस लागतात. पण दोघांनी मिळून काम करण्याच्या आधी एने कामाला सुरुवात केली होती आणि 10 दिवसानंतर बी हा व्यक्ती त्याला येऊन मिळाला, म्हणजे 10 दिवस आधी त्यानं काम केलं आहे. कोणी काम केलं आहे? ए या व्यक्तीनं. मग 10 एची कार्यक्षमता आहे, एक काम करायला त्याला 20 दिवस लागतात, त्यानं 10 दिवस काम केलं आहे, म्हणजे 1/2 काम केलं आहे, शिल्लक 1/2 आहे, बरोबर आहे. अर्ध काम केलं तर अर्ध काम शिल्लक आहे ना मित्रा, मग शिल्लक आहे तर या शिल्लक कामाला दोघा मिळून करायचं आहे. दोघां मिळून किती दिवस लागतात त्यांना? 12 दिवस लागतात. तर अर्ध काम करायला किती दिवस लागतील? 6 दिवस लागतील, साहजिकच आहे. तर अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला प्रश्नाची म्हणजेच प्रश्न कशा प्रकारचा आहे ते ओळखता आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सॉल्व करताना काही कठीण जाणार नाही. तुम्हाला जर मित्रांनो एकदा प्रश्न समजला तर त्याला कुठल्याही पद्धतीनं सोडवता येते आणि आन्सर जे आहे, आपलं उत्तर जे आहे अगदी बरोबर काढता येते. म्हणून मी सुरुवातीपासून तुम्हाला म्हणतो की प्रश्नाकडे व्यवस्थित लक्ष देत चला. पहिले सोडवण्याच्या आधी प्रश्न नीट समजून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फास्ट कॅल्क्युलेशन करता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक चौथा बघा. एकटा ए एक काम 12 दिवसात करतो व बी 24 दिवसात करतो. ठीक आहे, ए आणि बी नावाची व्यक्ती आहे. एला 12 दिवस लागतात आणि बीला 24 दिवस लागतात. बघा इथे लिहून घ्या, एला एक काम करायला 12 दिवस आणि बीला एक काम करायला 24 दिवस लागतात. ठीक आहे, त्याच्यानंतर एने कामाला सुरुवात केली आणि ए व बी हे एक दिवसाआड काम करतात. म्हणजे पहिल्या दिवशी एने काम केले, दुसऱ्या दिवशी बीने काम केले. तर असे करता करता याप्रमाणे संपूर्ण काम किती दिवसात संपेल? अतिशय चिल्लर प्रश्न आहे. बघा काय करायचं आहे, सुरुवातीला दोघांनी मिळून काम करायला किती दिवस लागतात हे काढून घेण्यासाठी तुमचं सूत्र काय रे मित्रा, सूत्र आहे आपलं दोघांचा गुणाकार, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज. 12 अधिक 24 36, मग 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36, 12 1 12, 12 2 24 आणि 12 त्रिक 36 आणि 3 8 24. म्हणजेच दोघांनी मिळून जर काम केलं तर त्यांना 8 दिवस लागतील. परंतु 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 मित्रा, त्यांनी हे जे दिवस आहे 8 दिवस, हे जर त्यांनी रेग्युलर काम केलं दोघांनी मिळून तर 8 दिवस लागतील. पण त्यांनी रेग्युलर काम केलं आहे का, दररोज काम केलं आहे का? नाही, त्यांनी एक दिवसाआड काम केलं आहे. मग साहजिकच आहे, एक दिवसाआड जर काम करत असेल तर जे काही कामाला लागणारे दिवस आहे ते काय होईल, दुप्पट होईल. ठीक आहे, अरे साहजिकच आहे ना मित्रा, समजा तुला जर एक काम करायला सांगितलं आणि तू त्या कामाला 10 दिवसात पूर्ण करतं, ठीक आहे, पण तू रोज कामावर येऊन नाही राहिला, तू एक दिवसाआड कामाला येऊन राहिला. म्हणजे आज कामाला आला, दुसऱ्या दिवशी कामाला नाही आला, परत तिसऱ्या दिवशी कामाला आला, चौथ्या दिवशी नाही आला. म्हणजेच तुला जर 10 दिवस लागत असतील काम करायला तर तू एक दिवसाआड जर येशील तर साहजिकच आहे तुला 20 दिवस लागतील. ठीक आहे, मग त्याचप्रमाणे या दोघांच्या बाबतीत तसंच आहे. हे दोघंही जे कलाकार आहे, हे दोघंही कलाकार रोज कामाला येत नाही आहे, तर ते एक दिवसाआड कामाला येत आहे. म्हणजेच दोघांनी जर दररोज काम केलं तर 8 दिवस लागतील आणि एक दिवसाआड जर काम केलं तर साहजिकच आहे 8चे दुप्पट दिवस लागतील. म्हणजेच 8 दोने 16 दिवस लागतील. दोघांनाही किती दिवस लागतील, 16 दिवस लागतील. पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा, एक्स व वाय अशी दोन व्यक्ती आहे, एक काम स्वतंत्रपणे अनुक्रमे 20 दिवस आणि 30 दिवसात करतात. बघा येथे सुद्धा दोन कलाकार आहे, कोणते कोणते, एक आहे एक्स, दुसरा आहे वाय. एक्सला 20 दिवस लागतात एखादं काम करायला आणि वायला 30 दिवस लागतात एखादं काम करायला.
एक्स आणि वाय या दोघांना अनुक्रमे 20 आणि 30 दिवस लागतात. एक्स व वाय हे एक दिवसाआड काम करत आहे. जर एक्सने कामाला सुरुवात केली तर संपूर्ण काम किती दिवसात संपवेल? अतिशय चिल्लर प्रश्न आहे. दोघांनीही मिळून काम केल्यास किती दिवस लागतात ते काढून घ्या. सुरुवातीला किती दिवस लागतात बघा. दोघांचा एकदा गुणाकार, दोघांचा एकदा गुणाकार भागेला दोघांची एकदा बेरीज, 30 आणि 20 50. ठीक आहे, 0 0 कॅन्सल, 5 1 5, 5 चौक 20 आणि 4 त्रिक 12. दोघांनी जर रेग्युलर काम केलं तर 12 दिवस लागतील, पण दोघंही कलाकार आहे, दोघंही आळशी आहे, दोघंही रेग्युलर काम करत नाही. ते कसे काम करून राहिले? ते एक दिवसाआड काम करून राहिले. म्हणजे 12 दिवस जर लागत असेल मिळून तर एक दिवसाआड किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. 24 दिवस लागणे म्हणजेच काय? पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा. विजय हा एक काम 15 दिवसात करतो. ठीक आहे, येथे विजय आणि दुसरा व्यक्ती आहे रमेश. विजय आणि रमेश, हा आहे विजय आणि दुसरा आहे रमेश, दोन व्यक्ती आहे. विजयला एक काम करायला 15 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 15 दिवस लागतात. रमेश हा विजयपेक्षा 40% अधिक कार्यक्षम आहे. रमेश हा विजयपेक्षा 40% अधिक कार्यक्षम आहे. 40% अधिक कार्यक्षम म्हणजे काय रे? तर समजा आता बघा, समजा विजयचं कार्यक्षमता आहे 100%. विजयची कार्यक्षमता समजा विजय, इथे विजय लिहायचं राहिलं, समजा विजयची कार्यक्षमता 100% तर रमेशची कार्यक्षमता राहील 140%. का बरं? कारण की रमेशची कार्यक्षमता विजयपेक्षा 40% काय आहे? जास्त आहे. मग विजयची समजा 100 असेल तर रमेशची साहजिकच आहे 140 राहील. ठीक आहे, तर रमेश हा एकट्याने किती दिवसात काम संपवेल? बघा, विजयला 15 दिवस लागतात आणि विजयची कार्यक्षमता आहे 100%. मग काय करायचं आहे? 15 गुणिला 100 15 गुणिले 100. ठीक आहे, विजयची तुम्हाला काय विचारलं आहे की रमेश एकट्याने किती दिवसात संपवेल, तर रमेशचे दिवस आपल्याला माहीत नाही, मग एक्स गृहीत धरा. जर 15 दिवस लागत असतील विजयला तर 15 गुणिले 100% बरोबर रमेशची किती आहे, एक्स दिवस लागतात आणि त्याची कार्यक्षमता, त्याची क्षमता किती आहे, 140. ठीक आहे, 0 या शून्यसोबत कॅन्सल करून टाकायचा. येथे आपण काय करूया, 15 गुणिले 10 म्हणजे किती, 150, आणि हे 14 इकडे आणल्यास काय होईल, भागेला जाईल, बरोबर एक्स बरोबर. बघा किती होतात, दोन्ही जर भाग दिला तर इथे 7 आणि इथे 75, 75 छेदामध्ये 7. मग पर्यायापैकी आहे का, नाही आहे. मग काय करा, 75ला भाग द्या, किती ना, 7 न, साती साती किंवा 7 1 7, उरले किती, 0 5. त्याच्यानंतर 7 1 7, 7 0 7 0 0, उरले 5, 0 घेतला, पॉईंट दिला. ठीक आहे, पॉईंटमध्ये नाही आहे म्हणून तुम्ही काय करा, याला लिहा, याला लिहूया आपण 10.5/7, 10.5/7 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे विजय आणि रमेशचा. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काळ, काम आणि वेग यावरील अत्यंत महत्त्वाची उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.